मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक वीस जून दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले काही बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव आपल्या जवळ आलेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील तुरीचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिली बाजार समिती आहे दोंडाईचा. कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राहुरी वांबोरी आवक आहे नऊ क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आवक आहे या ठिकाणी आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर दहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे रुपये. त्यानंतर भोकर कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर मित्रांनो नऊ हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत भोकर या ठिकाणी बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर कारंजा आहे, आवक आहे चारशे दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी दहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मानोरा, आवक आहे नव्वद क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे पन्नास रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी सात हजार सातशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर रुपये. त्यानंतर लातूर, आवक आहे सातशे सतरा क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी मित्रांनो अकरा हजार रुपये आणि कमीत कमी दर दहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, तुरीचा प्रकार लाल, आवक आहे सातशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती या ठिकाणी जबरदस्त आवक आहे मित्रांनो. आजही जवळपास दोन हजार क्विंटलपर्यंत आवक आलेली आहे अमरावती कृषी उत्पन्नमध्ये. कमीत कमी दर या ठिकाणी निघालेला आहे अकरा हजार पाचशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे तीस रुपयांचा आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे जिल्हा या ठिकाणी आवक आहे तीन क्विंटल फक्त, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ कमीत कमी दर अकरा हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे बावीस रुपये. त्यानंतर चिखली आवक आहे तेहतीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर या ठिकाणी अकरा हजार चारशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर विदर्भात नागपूर या ठिकाणी दोनशे सत्याहत्तर क्विंटल आवक, कमीत कमी दर दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दहा अकरा हजार चारशे रुपयांचा आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट, वर्धा जिल्हा. तुरीचा प्रकार लाल, आवक आहे जवळपास पाचशे नव्वद क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार एकशे पंचावन्न रुपये, कमीत कमी दर आहे नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर निघत आहे दहा हजार दोनशे रुपयांचा. त्यानंतर वाशिम, आवक आहे पंधराशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर दहा हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर मिळत आहे अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमळनेर, कमीत कमी दर दहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार सहाशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, आवक आहे साठ क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी अकरा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दिग्रस, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर आहे दहा हजार दोनशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी अकरा हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, तुरीचा प्रकार लाल, आवक आहे दोनशे एकवीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर दहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेकर, आवक आहे एकशे चाळीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर या ठिकाणी अकरा हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर आहे जवळपास अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजानी, आवक आहे बत्तीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे एक्कावन्न रुपये, कमीत कमी दर अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती, आवक आहे तीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर दहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा, कमीत कमी दर आहे दहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर अक दहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर या ठिकाणी अकरा हजार पाचशे एक्कावन्न रुपये, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कळंब धाराशिव, कमीत कमी दर दहा हजार एकशे बावन्न रुपये, कमीत कमी दर आहे, जास्तीत जास्त दर जवळपास दहा हजार पाचशे रुपयांचा आणि सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. असेच शेतमालाचे बाजारभाव, हवामान अंदाज आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.